नमस्कार, माझं नाव वैष्णवी. वैष्णवी रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत नाचणीची वडी कशी बनवायची. चला तर मग त्यासाठी साहित्य काय लागतं ते अगोदर पाहूया. यासाठी लागणारे साहित्य म्हणजे 2 कप इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, तसेच 2 कप गूळ घेतलेला आहे, इथे अर्धा कप खिसलेले खोबरं घेतलेलं आहे व अर्धा कप तूप व तसेच आपल्या आवडीनुसार सुकामेवा म्हणजेच मी थोडेसे बदाम घेतलेले आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला एक कढई ठेवून घ्यायची आहे व गॅस सुरू करायचा. त्यात हे नाचणीचे पीठ टाकायचे. थोडा वेळ त्याला ते पीठ छान असे परतून घ्यायचे. त्यात हे साजूक तूप टाकायचे व व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घ्यायचे. त्याला आपल्याला 10 ते 12 मिनिट छान मिक्स होईपर्यंत हे आपल्याला हलवायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं हा गूळ टाकून घ्यायचा आहे व हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गूळ हा तुमच्या तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, जास्त कमी. अशा पद्धतीने सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याने वडी खूप छान अशी बनते व टेस्ट पण खूप छान येते. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता 10 मिनिट झालेले आहेत व हे आपलं व्यवस्थित एकजीव पण झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून हे आपली वडी साईडला काढून घेऊया. आता हे आपल्याला डिशमध्ये टाकून स्प्रेड करायचं याला. आता हे सर्व साहित्य हे ओतून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपण हा सुका मेवा टाकून घ्यायचा आहे. आणि याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित याला म्हणजे चिटकून राहील. खूप छान पद्धतीने हे कट होत आहे. याला आपल्याला लगेच कट करून घ्यायचं नाही. मी ह्याला थोडे वेळ थंड होऊन दिलेले, नंतर हे मी छोटे छोटे पीसेसमध्ये तुकडे केलेले. तुम्ही पाहू शकता किती छान ही वडी झालेली आहे. ही आपली वडी खूप छान झालेली आहे. आपण याची टेस्ट करून बघू. परफेक्ट, खूप छान झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी करून पहा.